तिलारी धरण परिसराला पर्यटनदृष्ट्या अधिक विकसित करण्यासाठी आमदार deepakkesarkr यांनी नुकतीच धरणाची पाहणी केली. या दौऱ्यात त्यांनी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन धरण परिसरातील भू उपलब्धता, संभाव्य विकास कामे आणि पर्यटनासाठी आवश्यक असणाऱ्या पायाभूत सुविधांचा आढावा घेतला. जलसंपदा विभागाकडे किती जमीन उपलब्ध आहे आणि त्या जमिनीचा पर्यटन विकासासाठी कसा वापर करता येईल याबाबत त्यांनी अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली. याबाबत माहिती देताना अधिकारी म्हणाले, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांना दहा पूर्णांक पाच शून्य हेक्टर जमीन आधीच हस्तांतरित करण्यात आली आहे. ही जमीन पर्यटन प्रकल्प उभारण्यासाठी वापरली जाणार आहे. तसेच उर्वरित जमिनीबाबतही माहिती घेण्यात आली. या जमिनीचा योग्य वापर करत धरण परिसरात नैसर्गिक सौंदर्य जपत पर्यटकांसाठी आकर्षक सुविधा निर्माण करणे यावर भर देण्यात येणार आहे. पर्यावरणपूरक प्रकल्प, होमस्टे सुविधा, बोटिंग, वॉटर स्पोर्ट्स तसेच स्थानिकांना रोजगार मिळेल अशा उपक्रमांवरही चर्चा झाली. धरण परिसरात मोठ्या प्रमाणात पर्यटक येऊ शकतील यासाठी रस्ते, पाणीपुरवठा, वीज आणि स्वच्छतागृहे यांसारख्या मूलभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याची आवश्यकता असल्याचेही केसरकर यांनी अधोरेखित केले. यावेळी जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता विनायक जाधव, उपकार्यकारी अभियंता गजानन बुचडे, shindeshivsena उपजिल्हाप्रमुख राजेंद्र निंबाळकर, युवासेना तालुका प्रमुख भगवान गवस, तालुका संघटक गोपाळ गवस, उपतालुका प्रमुख मायकल लोबो, रामदास मेस्त्री, गुरुदास सावंत, अनिल गवस, सज्जन धावसकर, स्वप्नील निंबाळकर व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांची इच्छा आहे, विशेषतः ते पक्षाचे नेते आणि माजी मुख्यमंत्री राणे साहेबांची स्वतःची इच्छा, त्यांनी वारंवार हे दाखवलं. आताच मी साऊथ ईस्ट एशियाचा दौरा केला आणि साऊथ ईस्ट एशियाचं जे पर्यटन आहे ते कृत्रिमरित्या निर्माण केलं. ते सिंगापूरमधलं असेल, जकार्तामधलं असेल, मलेशियामधलं असेल, हे सगळं कशामुळे तर पर्यटन कोटी पर्यटक येत असतात. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या धर्तीवर त्या ठिकाणी जर डेव्हलपमेंट व्हायची असेल तर आपल्याला काय करता येईल? बघण्यासाठी त्यानंतर तिलारीला आलो. तिलारीचं तरी टेंडर काढून आम्ही पाच सहा महिने टेंडर झालेलं, परंतु ते सातत्याने अनेक उद्योजकांशी उपयोग. मला खात्री आहे की तुमच्या ज्याला टेंडर निघेल त्याला निश्चितपणे प्रतिसाद हा मिळेल. आणि मग ती डेव्हलपमेंट करत असताना ती आंतरराष्ट्रीय दर्जाची कशी करतात त्यासाठी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. चांगलं होईल, कारण जसं आता बघितलं आपण, ही जर तुम्ही डेव्हलपमेंट बघितली त्या ठिकाणी केबल कार्स असतात, म्हणजे मोठे मोठे असे प्रकल्प असतात की जे शासन करू शकतो, मोठे रस्ते असतात ते शासन करू शकतो. आणि मग खाजगी गुंतवणुकीतून पार्क उभं करायचं आणि इन्फ्रास्ट्रक्चर गव्हर्नमेंटने क्रिएट करायचं, असं जर कॉम्बिनेशन केलं तर निश्चितपणे चमत्कार घडू शकेल. तर ती खूप चांगली कल्पना आहे असं मला वाटते.
काय या संदर्भात बोला.
मी यांच्यावर काही कॉमेंट करणे योग्य नाही. आम्ही युतीमध्ये आहोत, राज्यामध्ये युतीमध्ये आहोत आणि इथं सुद्धा युतीचे जे दोन्ही भाग आहेत, ते तिन्ही जे भाग आहेत त्यांनी एकत्र राहावं, चांगलं काम करावं आणि या तालुक्याचा आणि जिल्ह्याचा विकास करावा याच कल्पनेतून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे युतीच्या माध्यमातूनच सगळं झालं पाहिजे असं मला वाटतं. वरिष्ठांची सुद्धा तीच इच्छा आहे.